कामकाज आपण नेहमी नियमाप्रमाणे चालवतो आणि ज्या वेळेला सभापती महोदय की टू एटी नाईन दिला जातो त्या टू एटी नाईनचा अर्थ असा असतो की तातडीचा विषय आणि सगळे विषय बाजूला ठेवून त्याच्यावरती चर्चा व्हावी परंतु ज्या वेळेला प्रश्न उत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस दिवस अगोदर टाकतात आणि सगळी यंत्रणा कामाला लागते म्हणून सभापतीच्या नियमा सभापतींनी नियमात बदल केला आणि प्रश्नोत्तराच्या तासानंतर टू, टू एटी नाईन घ्यायचं ठरलं पण आता हे नवीनच की प्रश्नोत्तर त्याच्यानंतर लिंक त्याच्यानंतर टू एटी नाईन आता टू एटी नाईन आम्ही जो मांडलाय आहे त्याच्यावर कमी कमी आमचं काय म्हणणं येते तर आहे का बोला महाराष्ट्रात मराठी भाषेला अभिजात जात भाषेचा दर्जा अभिजात भाषेचा दर्जा हा दिला त्याबद्दल आम्ही सर्व महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो परंतु केंद्र सरकारचं पण मोदींच करतो मुख्यमंत्र्यांचं करतो अजून आमदाराची राव असेल त्यांची सांगा नाही करतो परंतु जे चांगले त्याला ही आमची संस्कृती आहे आणि ज्या वेळेला मराठी भाषेचा हा दर्जा साधारण अपेक्षा अशी आहे की ज्या मराठी भाषेचं सांस्कृतिक महत्व हा महाराष्ट्रामध्ये एवढं मोठ प्रचंड आहे या मराठी भाषेला तो दर्जाची वागणूक ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं काल दिली गेली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी काल विद्याविध सभेत असं सांगितलं की मुंबईत राहणाऱ्याला मराठी आलंच पाहिजे असं काही कंपल्सरी नाहीये काय चाललंय ना मुंबईत राहणाऱ्याला मराठी भाषा आलीच पाहिजे अशी काही सक्ती नाही आहे आणि असं म्हटलं की विद्यार्थी भाषा ही गुजराती भाषिक मुंबईचे तुकडे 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 करून काही गुजराती काही मराठी काही उत्तर भारतीय काही क्रिश्चियन हे जे काय मुंबईचे तुकडे पाडण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो छुपा एजेंडा आहे की मुंबई तोडायची मुंबई काढून टाकायची आणि मुंबई गुजरातमध्ये घेऊन जायची उद्योगधन्य ते नेले गुजरातमध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टी नेल्या मध्ये आता मुंबईतल्या तुकड्यांना गुजराती भाषा घाटकोपरची मध्ये कोण मराठी राहते घाटकोपरमध्ये कोण इतर भाषेत राहते कुठलंच तो स्तोन वाजवलं जाते त्या मुंबईमध्ये आणि त्याचा साधा कोण निषेध देखील करत नाहीये आणि म्हणून आवडतो राष्ट्रीय स्वयंसेवक वय जोशीने मुंबईची माफी मागायलाच पाहिजे मराठी भाषेचा अन्याय जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा अन्याय आम्ही सहन करणार नाही तसाच मराठी भाषेचा अन्याय आम्ही करणार नाही मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबईत येणाऱ्या माणसाला मराठी समजलंच पाहिजे त्याने मराठी किमान बोलण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे परंतु ज्या पद्धतीचं लेबल ज्या पद्धतीचं केरळ मराठी माणसाला बाजूला ठेवून गुजराती मत घेण्याचा जो काय प्रयत्न चाललेला आहे याच्यासाठी जे गुजरातीकरण केलं जात याचा आम्ही तेरा भाषेत निषेध करतो आणि सरकारने त्याच्यावरून ताबडतोब माफी मागावी आणि मराठी भाषेचा दर्जा हा जो हा बिजाब भाषेचा दर्जा दिला आणि